तरी स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल तर काय भारी लावले मी, कारण आम्हाला आयफोन सापडला आहे. आणि हा माझ्या हातात पाहतो आयफोन. हा आयफोन कोणाचा आहे याचा शोध अजून लागलेला नाही आहे. म्हणजे असं झालं होतं, माझा मुलगा शाळेतून येत होता आणि बसस्टँडवर त्याला आयफोन ठेवलेला, असं म्हणजे एखादं बसला असेल आणि तो गेला निघून आणि मुलांची गाडी आली तर माझ्या मुलाला हा आयफोन सापडला. आयफोन असं कोणी सोडून जातं का बसस्टँडला? माझा तर माझ्याकडे आयफोन नाही आहे आणि आमच्या घरात कोणाकडेही आयफोन नाही. आम्ही एवढे महागाचे फोन वापरतसुद्धा नाही. तर हा आयफोन आहे आणि याला आपण कॉल वगैरे करायला तर याला कोड लागलेला आहे आणि याच्यावर कोणाचा कॉल पण आलेला नाही आहे, कारण एरोप्लेन मोडवर केलेला आहे. तर जेव्हा तुम्ही विचार करा एरोप्लेनचं हे लागतं वरती, तर तिथं कोणाचे कॉल येत नाही. तर असं करून ठेवलेलं आहे याला आणि याचा कोड आम्हाला.